शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. यावर्षीच्या हंगामामध्ये अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांना आर्थिक मदत वाटपाचा शासन निर्णय जी आर करण्यात आला आहे. राज्यातील किती जिल्हे यामध्ये पात्र झाली आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांना मदत निधी वाटपाचा जी आर दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात रुपये चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख छत्तीस हजार इतका निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. आता बघूया ते पात्र जिल्हे कोणते आहे ते. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम व छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.